परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर दिवाळी झाली आणि दिवाळी झाली तरी पण आपले कामं काही संपत नाही. आता 2 दिवस मी सर्व कपडे आवरणे, कपाट लावणे, गादीचं कवर करणे हेच केलेलं आहे. आणि 2 ते 3 दिवसाचा व्हिडिओ मिळून तुम्हाला आज मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे. तर हे कपाट मी दिवाळीची साफसफाई केली तेव्हाच आवरलेलं होतं, पण कपडे म्हटलं की अस्ताव्यस्त होतातच. आणि माझी मुलगी एका दिवसात 2 दिवसातच ती अस्ताव्यस्त करून ठेवते. एक कपडा नाही दिसला की पूर्ण उलथापालथ करत असते. तर असो म्हटलं हे कपाट आवरून घेते. आता वेळ आहे, दुपारच्या वेळेसच ही कामं होतात आणि कधी कधी तर घाई गडबड असली तर मग ते होतही नाही, तसंच राहून जातं. आणि आधी हे बाजूला जे छोटं कपाट आहे जिथे पडदा लावलेला आहे तिथे तिचे कपडे असायचे, पण ते सुद्धा ते व्यवस्थित ठेवत नव्हती. कपाटावरचा जो पडदा आहे तो वर करून ठेवायची, मग तो लूज व्हायचा. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या, या साईडलाच ठेवूया. आणि त्या कपाटामध्ये मी बाकीचं सामान ठेवलेलं आहे आणि या कप्प्यामध्ये एका कप्प्यामध्ये सर्व तिचे कपडे ठेवलेले आहे. आणि आता यातील बरेच कपडे जे आहे एक्स्ट्राचे ते मला बाजूला काढून ठेवायचे आहे. एकतर ते जाळणार किंवा कचरा गाडीत जाईल, कारण खूप छोटे होत आहे ते कपडे आणि भरपूर असे कपडे जमा होते. आणि दिवाळीच्या वेळेसच ते आपल्याला लक्षात येतात, कारण साफसफाई पूर्ण काढतो तेव्हा सर्व पसारा काढला की मग कपड्यांचा पण निघतोच. तर अशा पद्धतीने सर्व कपडे तिचे त्या कप्प्यामध्ये नीट लावून ठेवलेले आहे. खाली छान अशी फ्लेक्स टाकलेली आहे, जी किचन मॅट होती ते माझ्याकडे एक्स्ट्रा ते ठेवलेली आहे. आणि कपडे व्यवस्थित सेट केलेले आहे. एका साईडला पूर्ण तिचे टॉप आणि एका साईडला पूर्ण पॅन्ट. तर आता अशा पद्धतीने ते लावलेले आहे. बघू आता 2 दिवस राहील ते व्यवस्थित, परत तसेच होईल. आणि दर 8 दिवसांनी ते लावणेच आहे मला. त्यानंतर होतं कपाट आवरायचं. आणि कपाटातही भरपूर असा गर्दा जमा झालेला आहे कपड्यांचा. आता ते एका दिवशी तर मी आवरणार नाही. सर्वात जास्त मला नावडतं काम असेल माझं तर कपाट आवरणे. ते बिलकुलच आवरायला आवडत नाही, पण आवरणे तर आहेच आता, कारण दिवाळी झाली तरी पण माझं कपाट आवरायचं राहून गेलेलंच होतं. शेवटी आज काढलं. आता 2 दिवस सर्व हे छोटी मोठीच कामे करायची म्हटलं. गादीला कवर पण बसवायचं आहे, ते करायचं होतं मला. आणि त्याआधी म्हटलं कपाटाचे पूर्ण कप्पे आवरून घ्यायचे. फक्त एक कप्पा राहू देणार साड्यांचा, तो एक दिवस दुसऱ्या दिवशी करणार, कारण एका दिवशी काही पूर्ण करत नाही. आणि माझ्याकडे ह्या पिशव्या इतक्या जमा झालेल्या आहे, काही डीमार्टच्या, काही ड्रायफ्रूटच्या, भरपूर अशा पिशव्या जमा झालेल्या होत्या. आणि यातील सुद्धा एक्स्ट्रा कपडे मला काढायचे होते, बरेच कपडे होते एक्स्ट्रा, ते पण बाजूला ठेवणार आहे. आणि सर्व कपडे जे एक्स्ट्राचे आहेत ते जाळून देईल किंवा कचरा गाडीमध्ये टाकून देणार. आणि त्यानंतर हे जे आहे ज्या बॅग आहेत ह्या कवर आहेत, साडीचे कवर, तर 100 रुपयाला मी हे 2 घेतले होते मागच्या वर्षी, छान क्वालिटी आहे. आणि त्याच्या आधी 6चा पॅक घेतलेला होता, तो खूपच खराब निघालेला, त्याच्या चैन लवकर निघाल्या आणि क्वालिटी पण चांगली नव्हती. म्हटलं जाऊ द्या, असेच परत 2 घेऊया. आणि बऱ्यापैकी कपडे बसतात त्याच्यामध्ये, भरपूर असे कपडे बसतात, साड्याच नाही तर इतरही बारीक छोटे मोठे कपडे ठेवू शकतो आपण.
तर यामध्ये पूर्ण जे एक्स्ट्राचे कपडे होते ते सर्व ठेवलेले आहे, जसं की नॅपकिन्स आहेत भरपूर, पिशव्या आहेत, टॉवेल्स आहे. तर असे सर्व कपडे यामध्ये सेट केलेले आहे. आणि मग कसं कपाटामध्ये पसारा पण दिसत नाही आणि सर्व सामान व्यवस्थित राहतं. आणि म्हटलं आज काही असू द्या, कपाट तर आवरायचं आहे. मी ते खूप दिवसापासून आवरायचं आवरायचं करते, पण कपाटाजवळ जाते आणि परत राहू देते. म्हटलं नाही, आज आवरूनच घेऊया, कारण सर्व कपडे मला ते जे एक्स्ट्राचे आहे ते कचरा गाडीत टाकायचे होते, त्याच्यामुळे मग सर्व कपाट हे मी आवरून घेतलेलं आहे. आणि इतरही बरंच सामान होतं याच्यामध्ये, काही नवीन बेडशीट्स वगैरे होत्या, त्या पण त्या कपाटामध्येच ठेवलेल्या होत्या, कारण ठेवायला दुसरी जागाच नाही आमच्याकडे. हा कप्पा, या कप्प्यामध्ये बरंच सामान असते, कुठे कुठे काय काय ठेवायचं. त्यानंतर परत हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर इथे साड्या आवरायच्या होत्या, त्या आवरल्या मी. तर त्यामध्ये काही जुन्या साड्या होत्या माझ्या, जुन्या म्हणजे नवीनच होत्या त्या, पण खूप वर्षाआधीच्या. तर त्यातील काही ब्लाऊज होते जे की आता व्यवस्थित येत नव्हते, फिट्ट होत होते. म्हटलं चला, ज्या ज्या साड्या आवडल्या त्या त्या साड्यांवरचे जे ब्लाऊज आहे त्याची शिलाई काढून घेतलेले आहे. आणि कसं होते की कधी घालायची इच्छा होते, पण मग ब्लाऊज व्यवस्थित येत नसल्यामुळे मग ते घालत नाही. आणि लक्ष हे तेव्हाच जाते जेव्हा आपण कपाट आवरायला घेतो तेव्हा, नाहीतर मग त्या साड्यात कोपऱ्यातच असतात. म्हटलं असू द्या, आता आज शिलाई मी सर्व ब्लाऊजची काढून घेतली, जे जे मला घालायचे होते ते ते. आणि हे काम पण आवश्यकच असते. आणि हे जे ब्लाऊज आहे तर हे ब्लॅक कलरचं आहे, याच्यावर ह्या टिकल्या आहेत. त्या टिकल्या मला अजिबात आवडलेल्या नाही. आधी तर घेतली तेव्हा मला ठीक वाटली, पण मग असं वाटलं की नको, एकदमच त्या चमकतात, नाही ठीक वाटत. मग मी त्या सर्व काढून घेतलेल्या आहे. आणि ब्लाऊज ते ब्लॅक आहे, त्याच्यामुळे कुठल्याही साडीवर येईल आणि छान असं प्लेन दिसेल, म्हणून त्या सर्व टिकल्या काढून घेतलेल्या आहे. आणि हे कामं कसं आपल्याला जेव्हा कुठले कामं नसतात, निवांत वेळ असतो तेव्हाच होत असते. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व टिकल्या काढलेल्या आहे. थोडे धागे आहे त्याला, तर ते काढून घेणार. आणि हे व्हिडिओ सर्व मागे पुढे झालेले आहे. त्याच दिवशी, ज्या दिवशी मी कपाट आवरलं त्याच दिवशी हे गादीचं कवर पण केलेलं होतं. आता हे गादी नवीन करून आणली आम्ही, पण झालं असं की त्या जे जुन्या गादीचं कवर होतं ते या गादीला छोटं होत होतं. आता म्हटलं काय करायचं, कारण शिलाई मशीन तर नाही, आणि म्हणजे शिलाई मशीनवाल्यांकडे गेलं तर ते पण खूप शिलाई घेतात, आणि इथे नवीन असल्यामुळे कुठे हे मला इतकं माहिती नाही, त्याच्यामुळे म्हटलं घरीच करूया. मग त्याच कवरला मी एका साईडनी कट केलं आणि एक माझ्याकडे लांब ओढणी होती ती त्याला अर्धी कट करून जोडली मी आणि घरीच ते शिलाई केली, म्हणजे सुई धाग्याने शिवलेली आणि गादीला कवर केलं, कारण गादी नवीन होती त्याच्यामुळे म्हटलं खराब होऊन जाईल म्हणून मग ते काम केलं. आणि आता हे कामं सकाळच्या वेळेसच करून घ्यायची मी, जेव्हा मला वेळ होता तेव्हा, सॉरी दुपारच्या वेळेस, कारण आज नळ पण येणार नव्हते, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या आपल्याला हे कामं होतात. मग अशा पद्धतीने हा कापड जोडून घेतला आणि गादीला ते कवर तयार केलं. आणि हे साडीचंच कवर होतं आधीचं जुनं, त्याला हा छोटं पडल्यामुळे ओढणीचा कापड लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने घरीच आपलं कवर तयार केलेलं आहे. शिलाई मशीन होती माझ्याकडे, पण ते मी विकली. आता असं वाटते की फालतूच विकली.
त्यानंतर हे बाकी दुपारचे कामं आटोपलेली आहे. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि सकाळची कामं सर्व आटोपलेली आहे. बाहेरचं वातावरण बघू शकता. आणि दिवाळीपासून तर आमच्याकडे ऊन म्हणून नाहीच आहे, आभाळ आभाळच आहे. पाऊस पण असा खूप येत नाही, पण वातावरण खूपच वेगळं आहे. त्याच्यामुळे म्हणजे वातावरण असं ठीक वाटत नाही. ऊन असली तर बरं वाटतं आणि आभाळ असलं तर असं वाटतं की पावसाळाच आहे आणि हिवाळा म्हणून जाणवत नाही. आणि बाकी सर्व कामं आटोपलेली आहे माझी. तर हे झाड जे घेतलं होतं मी ऑनलाईन बोलावलेलं आहे, पण याची जास्त वाढ होत नाही आहे. बघू आता मोठ्या कुंडीमध्ये लावणार मी ते. नंतर हे कपडे होते सुकलेले, ते काढून घेतलेले आणि त्याच्या घड्या करायच्या होत्या. आणि बरेच असे छोटे मोठे कामं निघतातच, नाही म्हटलं तरी. जरी दिवाळी दिवाळीमध्ये आपण केले असले तरी काही ना काही कामं राहतातच. त्यानंतर दुपारचा स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता. 2-4 चपात्या, भाकर आणि टमाटरची चटणी. आता हे टमाटर 2 किलो आणलेले होते. म्हटलं हे खराब होऊन जातील, खूप पिकल्यासारखे झालेले होते, म्हणून म्हटलं आज टमाटरची चटणीच करूया. नाहीतर मग रोज भाजीमध्ये कसं एकच वापरल्या जाते, एक किंवा दोन, सकाळी एक आणि संध्याकाळी एक, आणि मग ते तसेच राहतात. आणि आता हिवाळ्याचा दिवस आहे त्यामुळे फ्रीजमध्ये पण ठेवत नाही, तरी पण मी सध्या ठेवूनच राहिली फ्रीजमध्ये. पाहिजे तशी थंडी काही नाही आहे आमच्याकडे. आणि छान अशी टमाटरची चटणी करणार आहे. आणि रोज एक भाकर करते मी माझ्यासाठी, तर एक भाकर आणि चपात्या. आणि आज परत माकडं आलेलेच आहे आमच्याकडे. बाहेर माकडं आहेतच, त्याच्यामुळे मग तिकडलं दार लावून दिलेलं मी आणि इकडे किचनमध्ये आले, कारण ते दार लावल्याशिवाय इकडे येताच येत नाही. ते दार ओपन असलं, मी इकडे कामात असली तर ते कधी घरात जातील सांगता येत नाही आणि सरळ घरात येतात. आणि हे टमाटर गावरानी टमाटर आहे, त्याच्यामुळे छान असे पिकलेले आहे आणि आंबट पण खूप आहेत. आणि या टमाटरचं आरण पण खूप छान होते. आरण म्हणजे की जसं टमाटर भाजून घ्यायचे, मिरची भाजून घ्यायची, लसूण भाजून घ्यायचं आणि ते पाट्यावर वाटलेले छान होतात. परत आपल्याकडे पाठा नसल्यामुळे मिक्सरवर पण पेस्ट करू शकतो. आणि थोडं याला बेसन किंवा ज्वारीचं पीठ लावून फोडणी घालायचं आणि पाणी घालायचं आणि आमटी बनवायची. आमटी किंवा आरण बनवू शकता, खायला एकदम भारी वाटते. आणि ते भातासोबत किंवा गव्हाची जी सोजी असते त्यासोबत, म्हणजे सोजी गोड नाही करायची, थोडं मीठ घालून शिजवायची. आणि आता यामध्ये तर मी कांदा टाकणार नाही आहे, साधं सिंपलच करणार आहे. मिरची, लसूणची फोडणी, थोडा कढीपत्ता, कोथिंबीर आणि टमाटर बस. कारण दुपारचा स्वयंपाक म्हटलं तर जर कुठली भाजी करायची असली तर मग सर्व प्रॉपर आपण कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट असं घेत असतो. आणि टमाटरची चटणी म्हटलं तर अगदी साधी सिंपलच करावी लागते.
आणि ही जी कढई आहे ही मी इथूनच एका शॉपमधून घेतलेली आहे. थोडी पातळ आहे, त्याच्यामुळे म्हणजे एकदम कमी फ्लेमवर करावं लागतं याच्यामध्ये कुठलीही फोडणी. आणि अजून एक कढई आहे माझ्याकडे, ती छान क्वालिटीची आहे, एकदम जाड आहे पण मोठी आहे आणि ती जर जास्त लोकं असले तर त्यासाठी ती वापरू शकतो. आणि दोघा तिघासाठी म्हटलं तर मोठी कढई वापरायला ती मी काही जास्त वापरत नाही. आणि एक मला ते बांधकाम विभागाकडून भांडे मिळाले, त्यावर मिळाली, ती तर खूपच पातळ आहे आणि एका साईडची त्याची कळी पण तुटलेली आहे, त्यामुळे मी ती ठेवून दिली. आता हीच वापरते, पण अगदी कमी फ्लेमवर करावं लागतं मग. तर अशा पद्धतीने टमाटरची चटणी केलेली आहे. अगदी कमी फ्लेमवरच मी ते शिजू देणार आणि मसाले कुठले घातलेले नव्हते. आधी टमाटर छान शिजू दिले, नंतर थोडं हळद घातलं, लाल तिखट घातलं आणि टमाटर आंबट असल्यामुळे तिखट थोडं जास्तच घालते मी यामध्ये, आणि मीठ वगैरे. आणि अशा पद्धतीने टमाटरची चटणी करून घेतलेली आहे. आता चपात्या पण झालेल्या आहेत, आता फक्त एक भाकर करायची होती. आणि यावेळेस जे पीठ दळून आणलेलं आहे ते व्यवस्थित दळलं गेलेलं नाही, कारण भाकरी व्यवस्थित येत नाही त्याच्या. गरम पाण्याने जरी भिजवलं तरीसुद्धा भाकर अशी क्रॅक होते आणि अशी सॉफ्ट येत नाही. ते मी दिवाळीनंतर दळून आणलेलं होतं 2 किलो. म्हटलं चला आता ते संपवा तर लागणारच, कारण ते गव्हाची कणिक असते किंवा काही मिक्स झालेलं असेल, त्याच्यामुळे त्या भाकरी व्यवस्थित येत नाही. तर असो, आता हे पीठ एवढं आहे तर संपवावेच लागेल. आणि इकडे भाजी वगैरे झालेली आहे, आता फक्त भाकर करायची आहे. आता ही भाकर करताना यामध्ये थोडं मीठ घालते मी, कारण याच्यामध्ये मिक्स पीठ आहे ते नाचणी, बाजरी आणि ज्वारीचं. गरम पाणी जरी केलं तरी भाकर व्यवस्थित येत नाही आहे, पण ते कशी तरी आता मी करत आहे. आणि रोज एक भाकर करतच असते, संध्याकाळची नाही, फक्त सकाळी करते. आणि यावेळेस ह्या भाकरी करताना त्या तव्याला खूप लागत आहे, म्हणजे नाहीतर दरवेळेस मी जर भाकर करायची तर लगेच निघायची तव्यावरून. आता हे जर तव्याला लागलेली असती तर लवकर निघत नाही, त्याच्यामुळे तव्याला मला थोडं तेल लावावं लागतं जेणेकरून ते लवकर निघेल यासाठी, कारण यावेळेस दळणच ते व्यवस्थित दिलेलं नाही त्यांनी. आता पुढच्या वेळेस मला स्वतः जाऊन सांगावं लागेल त्यांना, सहसा तर मी दळायला जात नाही. आणि आता दुपारचे 12:30 वाजलेले आहे. परत मला आता बाकीचे कामं आहे, जसं की भांडे घासायचे आहे, परत दुपारी भांडे घासून ठेवणार आहे आणि थोडं बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं लगेच भांडे घासून घ्यायचे. आणि आज नळं पण येतील, आमचे नळाचा दिवस आहे, त्यामुळे जे पाण्याचे भांडे आहेत ते गुंड वगैरे घासायचे आहे. आणि ड्रम तो पण धुवून ठेवायचा आहे, कारण दिवाळीची साफसफाई केली तेव्हापासून मी तो ड्रम धुतलेलाच नाही आहे, कारण सारखं त्यामध्ये पाणी भरून राहायचं, त्याच्यामुळे तो राहून जायचा. म्हटलं चला आज धुवून घेऊया. आज तो मी ड्रम खाली केलेला आहे बऱ्यापैकी. आणि तो ड्रम मला साठवूनच ठेवावा लागतो, कधी सांगता येत नाही, नळ जर आले नाही तर मग पाणी असो. तसं तर आमच्याकडे बोरचं पाणी आहे, पण सहसा बोरचं पाणी वापरत नाही, शक्यतोवर नळाचंच पाणी असते. यासाठी मी तो एक्स्ट्रा भरून ठेवते. तसं तर मला भरून ठेवायची गरज नाही इथे, पण तरी भरून ठेवते. आणि त्यातलं पाणी मी वापरते, झाडायला टाकायचं असलं, बाहेर शिंपायचं असलं तर. असं नाही की एकदम भरून राहतो तो. ते पाणी रोज वापरते थोडंफार. आधी जिकडे आम्ही राहायचो तिकडे पाणी साठवून ठेवावं लागत होतं, कारण तेव्हा माझ्याकडे 2 ड्रम होते, आताही 2 ड्रम आहे. तेव्हा पाणी साठवून ठेवावं लागत होतं. आता इकडे तसं तेवढं काम नाही आहे, कारण तिकडे बोर नव्हती आणि इथे बोर आहे, त्याच्यामुळे इतका पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा, ही भाकर इतकी क्रॅक होते, थापल्या तर व्यवस्थित जाते, पण जेव्हा ते पकवताना खूप अशा भेगा पडतात आणि व्यवस्थित होत नाही आणि बरीच अशी तव्याला लागलेली आहे. आणि तवा हा नॉनस्टिक आहे, त्यावरच करत असते मी. आणि हा चपाती भाकरीसाठीचाच आहे तो तवा, पण यावेळेस दळणच व्यवस्थित आलं नाही, त्याच्यामुळे त्या भाकरी पण व्यवस्थित येत नाही आहे. तर असो, थोडं पीठ राहिलेलं आहे तेवढं पण संपून घेऊया. तर कसा वाटला माझा आजचा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात ते पण सांगा, मी तसे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. तर इथे 2 भाकरी, एक भाकरी करायची होती पण 2 भाकरी झालेल्या आहे. होतेच असं नेहमी, एक करायला जातो तर 1-2 होतेच एक्स्ट्राच्या. तर ही शेवटची आहे, तर ती छोटी भाकर करणार आहे मी. आणि छान अशी पातळ करून घेते आणि एकदम मला कडक भाकरी आवडतात, त्याच्यामुळे मी जास्त भाकरी मऊ करत नाही. छान अशा कडक म्हणजे भाकरी फुलूच देत नाही, अशा पद्धतीने कडक भाकरी करत असते, ती खायला छान लागते. आणि त्यानंतर बाहेर जायचं होतं थोडं देवीमध्ये, तिथे मला रांगोळी वगैरे आणायची होती. दिवाळीच्या वेळेस जे कलर आणलेले आहे त्यातील काही 1-2 कलर संपलेले आहे. परत पांढरी रांगोळी ती पण आणायची होती, तेव्हा मी घेतलेली नव्हती. मग म्हटलं ती पण घेऊन येते, कारण मग जाणं होत नाही आणि नळाच्या वेळेपर्यंत यायला हवं. चला मग, बाय बाय.